हुंडाबळी ठरलेल्या वैष्णवी हगवणेच्या लग्नाच्या खर्चाबाबतची नवी अपडेट समोर आली आहे. तुम्ही चक्राहून जाल असे खर्चाचे आकडे समोर आले. कोणत्या गोष्टीवर किती खर्च केला याची एक एक आकडेवारी सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वैष्णवीच्या घरच्यांनी रिसॉर्टवर बत्तीस लाख रुपये खर्च केला होता. ज्या रिसॉर्टमध्ये वैष्णवी कस्पटे आणि शशांक हगवणे यांचा विवाह झाला त्या रिसॉर्टचं भाडंच दहा लाख रुपये होतं. केवळ लग्नाच्या स्टेजच्या सजावटीसाठी बावीस लाख रुपयांचा खर्च करण्यात आला. रिसेप्शनसाठी पन्नास लाख रुपये खर्च करण्यात आला होता. या लग्नासाठी पाच हजार पाहुण्यांना रिसेप्शन आणि जेवणाचं निमंत्रण देण्यात आलं होतं. यामध्ये एक हजार रुपये प्लेट असा जेवणाचा दर होता. त्यामुळे जेवणाचाच खर्च हा जवळपास पन्नास लाख रुपये होता. त्याचबरोबर पाहुण्यांच्या सत्कारावर आणि कपड्यांवर देखील लाखो रुपये खर्च करण्यात आला होता. लग्नाचं संपूर्ण नियोजनच इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीकडे दिलेलं होतं. त्या कंपनीला लाखो रुपये देण्यात आले होते. एवढंच नव्हे तर सोन्याचे चांदीचे दागिने भाड्यांवर पस्तीस ते चाळीस लाखांचा खर्च करण्यात आला होता. या लग्नासाठी हुंड्यासाठी म्हणून तब्बल एकावन्न तोळं सोनं देण्यात आलं होतं. दोन वर्षांपूर्वी हे लग्न झालं त्यावेळी सोन्याचा दर प्रति तोळा पासष्ट हजार इतके रुपये होता. त्या दरानुसार एकावन्न तोळं सोन्याची किंमत सुमारे तेहतीस लाख पंधरा हजार इतकी होते. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर चांदीची भांडी देखील देण्यात आली होती. या भांड्याची किंमत जवळपास लाखो रुपये होती. पण हा खर्च लाखो रुपयांच्या दागिन्यांवरच थांबला नाही. दागिन्यांबरोबर फॉर्च्युनर ही आलिशान कारही वैष्णवीच्या वडिलांनी मुलाला लग्नामध्ये दिली होती. या कारची किंमत पंचेचाळीस ते साठ लाख रुपये इतकी आहे. लग्नात झालेला एकूण खर्च जवळपास पावणे दोन कोटी रुपयांच्या घरात गेला होता. अशा पद्धतीनं वैष्णवीच्या वडिलांना हगवणे कुटुंबानं खर्च करायला भाग पाडलं होतं. मात्र लग्नानंतर देखील हगवणे कुटुंबाचं हावरटपणा गेलेला नव्हता. लग्नानंतर हगवणे कुटुंबानं वैष्णवीकडे वारंवार माहेरून पैसे आणण्याची मागणी केली होती. लग्नानंतर जावयानं सासऱ्यांकडून लेटेस्ट आयफोनही मागून घेतला होता. या आयफोनची किंमत लाखाच्या वर आहे. तर हातातली आयवॉचही दिली गेली होती. एवढं सगळं करूनही वैष्णवी या जगात जिवंत राहिली नाही. अशा प्रकारे हगवणे कुटुंबाचा हावरटपणा आणि सामाजिक कुप्रथेला खतपाणी घालणारा खोटा मोठेपणा समोर आलाय. हुंड्यासाठी सुनेचा बळी घेणाऱ्या या हगवणे कुटुंबाची सर्वत्र नाचक्की झाली आहे. सध्या या प्रकरणातील आरोपी अटकेत आहे. मात्र आता पुढे न्याय देवता काय न्याय करतं हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.